रात्री गाढ झोपेमध्ये असताना माझे डोळे अचानकपणे उघडले आणि माझं डोकंसुद्धा मला जरासं जड वाटत होतं. मी डोळे चोळत जेव्हा घड्याळाकडे बघितले तेव्हा त्यामध्ये पहाटेचे 4:25 झाले होते. आळस देऊन मी पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागलो, पण मला झोप काही येत नव्हती. मला माहिती नाही की काय कारण असेल, पण जेव्हापासून मी या घरामध्ये शिफ्ट झालो आहे तेव्हापासून दररोज पहाटे याच वेळेस मला जाग कशी येते आणि असं वाटतं की आपल्यासोबत इथे आणखी कोणीतरी आहे. आणि त्या रात्रीसुद्धा मला हेच वाटत होतं. जेव्हा माझी झोपमोड झाली तेव्हा मी बेडवरूनच इकडून तिकडे डोळे फिरवून पाहिले, पण मला तिथे काळोखाशिवाय आणखी काय दिसणार. मी माझे डोळे बंद केले आणि तितक्यात टेबलवरती ठेवलेला जो काचेचा ग्लास होता तो जमिनीवरती पडतो. मला तो पडताना नाही दिसला, पण त्याचा जो कर्कश आवाज होता तो मात्र मला त्या भयान शांततेत नक्की ऐकू आला. आणि मी डचकून जागा झालो आणि पहिला शेजारचा लॅम्प चालू केला, पण मला संपूर्ण रूममध्ये काहीच दिसले नाही. मी बेडवरून उठतो आणि पहिला हॉलमध्ये डोकावून बघतो, पण नाही, यावेळेससुद्धा मला काहीच दिसले नाही. बहुतेक रात्री झोपताना मीच तो ग्लास टेबलच्या कॉर्नरवरती ठेवला असेल आणि आता माझी नजर खिडकीकडे जाते आणि त्याच खिडकीमधून एखादी जोराची हवा आली असेल आणि हा ग्लास पडला असावा असा अंदाज मी तिथे लावतो. त्यामुळेच मी पुन्हा बेडकडे झोपण्यासाठी वळतो. मी बेडपर्यंत पोहोचतोय तेवढ्यातच त्या टेबलवरती जेवढं काही सामान होतं ते अचानकपणे जमिनीवरती पडू लागलं. आता शिवांश सरदेसाईसोबत त्या घरामध्ये अशा बऱ्याच घटना घडल्या आणि त्यापैकीच एक घटना मी तुम्हाला आत्ता सांगितली. पण पुढे त्याच्यासोबत याच घरामध्ये अशा काही हॉरर घटना घडतात ज्या I swear तुम्ही कुठे ऐकल्या पण नसतील आणि कुठे पाहिल्या देखील नसतील. पण त्याआधी नमस्कार, माझं नाव आकाश आणि तुम्ही पाहत आहात Akashik-Horror. आणि आजची ही भयकथा मला सेंड केली आहे शिवांश सरदेसाईने, जो नुकताच पुण्यामधील एका 1 BHK फ्लॅटमध्ये शिफ्ट झाला होता आणि त्याला त्या फ्लॅटमध्ये फक्त 7-8 दिवस झाले असतील, पण या 7 ते 8 दिवसामध्ये तिथे त्याला भयानक आणि विभत्स प्रकार जाणवू लागले. शिवांश सांगतो की जेव्हा तो हा फ्लॅट बघण्यासाठी ब्रोकरसोबत इथे आला तेव्हा बघता क्षणी त्याला हा फ्लॅट खूपच आवडला होता आणि त्यात बाकी ठिकाणांपेक्षा या फ्लॅटचा रेंट खूपच कमी होता, म्हणूनच तो यामध्ये एकटं राहायचं ठरवतो. आता तिथे शिवांशला सुद्धा थोडीशी शंका जाणवली होती की इथे एवढा कसा कमी रेट आहे, पण त्याने याकडे जास्त लक्ष दिले नाही, कारण ऑफकोर्स त्याचे जर पैसे वाचत असतील तर त्याच्या जागी कोणीही हेच करेल. आता ब्रोकर जेव्हा त्याला हा फ्लॅट दाखवत होता तेव्हा तो त्याला खूपच घाई करत होता. त्या ब्रोकरला असं वाटत होतं की कधी तो एकदा या फ्लॅटमधून बाहेर येतोय. शिवांश त्या ब्रोकरला विचारतो की याआधी इथे कोण राहत होतं, आणि या प्रश्नावरती ब्रोकर जे उत्तर देतो त्यावरती शिवांश अजिबात संतुष्ट होत नाही, कारण तो बोलतो की याआधी या फ्लॅटमध्ये कोणीच राहत नव्हतं, तुम्हीच पहिले आहात. पण शिवांशची नजर तीक्ष्ण होती त्याला लगेच कळालं की हा ब्रोकर आपल्यासोबत खोटं बोलतोय, कारण फ्लॅट जसा दिसत होता त्यावरनं हे नक्की कळालं होतं की इथे आधी कोणीतरी राहून गेलं आहे. शिवांश पुन्हा या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. तो सरळ डील डन करतो आणि दुसऱ्या दिवशी तो फ्लॅटमध्ये शिफ्ट होतो. आणि त्याची त्या फ्लॅटमध्ये जी पहिली रात्र होती तीच खूप भयानक होती आणि त्याने तेव्हाच तो फ्लॅट सोडून जायला हवा होता. शिवांश सांगतो की त्या रात्री त्याचे झोपेमध्ये अचानकपणे डोळे उघडतात आणि सडनली रूममधला फॅन चालू होतो आणि त्या फ्लॅटमध्ये जेवढे काही बल्ब्स होते ते सुद्धा खूप कमी प्रकाशामध्ये चालू बंद होऊ लागतात. तो तर चकितच होतो की असं का होतंय आणि तो पहिलं उठून फॅनचं बटन बंद करतो, पण तरीसुद्धा तो फॅन काही बंद होत नाही. एक 100-200 वेळा त्या फॅनचं बटन चालू बंद केल्यानंतर फायनली तो फॅन बंद होतो. आता या घरामध्ये शिफ्ट झाल्यानंतर शिवांशने सगळे इलेक्ट्रिकल्स स्वतः आणले होते, एक्सेप्ट हा वरचा फॅन. हा फॅन त्या फ्लॅटमध्ये आधीपासून होता. शिवांशला असं वाटतं की लाईटने झटका मारल्यामुळे हे सर्व इलेक्ट्रिकल्स चालू झाले असतील, त्यामुळे तो काही ही गोष्ट एवढी सिरियसली घेत नाही. तो फक्त संपूर्ण घरामध्ये चक्कर मारतो आणि पुन्हा बेडवरती येऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागतो. डोळे बंद केल्यानंतर नुकतीच त्याला झोप लागते, पण तितक्यातच बाथरूममधून नळ चालू झाल्याचा आवाज त्याला येतो. आता मात्र शिवांश घाबरला होता. तो पटकन बाथरूममध्ये जातो आणि तो नळ बंद करतो आणि तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये फक्त दोनच विचार येतात की कुठला नळ असा आपोआप चालू होतो किंवा सकाळी त्याच्याकडून हा नळ बंद करायचं लक्षात राहिलं नसेल, असे होण्याचे पण चान्सेस आहेत. तो पुन्हा सगळे नळ वगैरे चेक करतो आणि झोपायला जातो. पहिला अर्धा तास तर त्याला या सगळ्या विचारांमुळे झोपच येत नाही, पण फायनली तो झोपतो आणि सकाळी उठून आपल्या कामाला निघून जातो. आता शिवांशने खरं तर दुसऱ्या दिवशी तिथून निघून जायला हवं होतं, कारण त्याच्यासोबत घडलेल्या या घटना अजिबात नॉर्मल नव्हत्या. पण हा सगळा योगायोगसुद्धा असू शकतो. शिवांश पुढे असंही सांगतो की जेव्हा पण तो त्या हॉलमध्ये प्रवेश करायचा तेव्हा तिथे त्याला खूप वॉर्म फील व्हायचं, गरम फील व्हायचं, एकदम नॉर्मल रूम टेम्परेचरसारखं. पण जेव्हा तो त्याच्या बेडरूममध्ये प्रवेश करायचा तेव्हा मात्र त्याला तिथे खूप थंडी जाणवायची आणि यामुळेच त्याला कधीच त्याच्या बेडरूममधली खिडकी उघडण्याची वेळ आली नाही. इतका थंडावा त्या रूममध्ये होता. आणि तसाही तो दिवसभर कामावरती असायचा, कंपनीमध्ये असायचा आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर लगेच जेवण करून झोपी जायचा. आता या घरामध्ये त्याचा तिसरा चौथा दिवस असेल आणि या 3-4 दिवसामध्ये त्याच्यासोबत काही ना काही विचित्र घटना घडतच होत्या. पण त्या अशा नव्हत्या की ज्यावरून आपण बोलू शकतो की हां इथे काहीतरी आहेच. त्या घटना एकदम नजरअंदाज करता येण्यासारख्या होत्या. आता शिवांश जेव्हा सकाळी अंघोळ करत होता तेव्हा त्याची नजर आरशामधून त्याच्या मानेवरती आणि खांद्यावरती जाते आणि तो शॉक्ड होतो.
कारण त्याच्या मानेवरती आणि खांद्यावरती ब्रुजेस होते, कोणीतरी ओरखडल्याचे निशाण होते आणि ते निशाण आता संपूर्णपणे लाल काळे पडले होते. आता साहजिकच आहे शॉक्ड होणं, कारण त्याला हेच कळत नव्हतं की हे निशाण त्याच्या बॉडीवरती कसे आले आणि हे जे काही ब्रुजेस होते त्याला अजिबात पेन नव्हते करत, अजिबात दुखत नव्हते. तो पहिला बेडरूममध्ये जातो आणि आपला बेड चेक करतो की आपल्याला काही रुतलं वगैरे तर नाही ना, पण त्याला संपूर्ण बेडवरती काहीच दिसत नाही. तो विचार करतो की काल रात्री लिफ्टमध्ये येताना त्याचा पाय अडखळला होता आणि पाय अडखळून त्याची पाठ आणि मान त्या लिफ्टच्या लोखंडी डोरला आदळली होते, पण त्याच्यामुळे एवढं होणं शक्यच नाही आहे. आणि तेव्हा झालं असतं तर त्याला दुखावलं असतं, त्याला त्याचं पेन झालं असतं, पण त्याला असं काहीच झालं नव्हतं, एकदम नॉर्मल असं वाटत होतं. तो पुन्हा या सगळ्या सायन्सकडे दुर्लक्ष करतो, कारण आता ऑफिसला जायला उशीर झाला होता. तो लगेच तेथून पळ काढतो आणि ऑफिसमध्ये जातो. ऑफिसमध्ये गेल्यावरती लंच ब्रेकमध्ये त्याचे एक दोन कलिग त्याला बोलतात की गेले कित्येक दिवस आम्ही तुला बघतोय, तू खूपच विचित्र वागतोय, तुझ्या डोळ्याखाली डार्क स्पॉट देखील आले आहेत आणि तुझी तब्येत देखील बरोबर दिसत नाहीये. रात्री खूप वेळ जागतोय का, किंवा कामाचा लोड वगैरे, किंवा काही फॅमिली प्रॉब्लेम आहे का? आता एवढं सगळं ऐकल्यानंतर फायनली शिवांशला कळतं की आपल्यासोबत काहीतरी विचित्र होत आहे, पण त्याच्याबद्दलच्या या सगळ्या गोष्टी त्याला कशा लक्षात आल्या नाही हेच काही त्याला कळत नव्हतं. तो त्याच्या कलिग्सला बोलतो की नाही, मी नाही जागत अजिबात रात्रीचं आणि कामाचा सुद्धा म्हणावा असा लोड नाही आहे मला आणि नाही माझा कुठला फॅमिली प्रॉब्लेम आहे, फक्त हा जेव्हापासून मी त्या नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट झालो आहे ना तेव्हापासून मला खूप विचित्र वाटतं आहे. आणि शिवांशच्या या बोलण्यावरती त्या सगळ्यांच्या भुवया उंचावतात. ते बोलतात की बघ बाबा, एकदाचं भूत वगैरे असायचं त्या फ्लॅटमध्ये, आणि असं बोलून ते दोघेजण हसायला लागतात. शिवांश पण त्यांना कॉर्पोरेटवाला फेक स्मित हास्य देतो आणि तेथून कल्टी मारतो. पण त्याच्या डोक्यामध्ये हाच विचार चालू होता की खरंच आपल्या फ्लॅटमध्ये असं काही असेल का? आता त्याच्यासोबत त्या घरामध्ये जेवढे काही इन्सिडेंट झाले तो प्रत्येक इन्सिडेंट तो एकमेकांशी कनेक्ट करू लागला, त्यामागे लॉजिक शोधू लागला आणि त्यालासुद्धा वाटू लागलं की इथे काहीतरी वेगळं नक्की आहे. ऑफिसवरून तो संध्याकाळी घरी येतो, जेवण करतो आणि संपूर्ण फ्लॅटमध्ये चक्कर मारतो, पण त्याला वेगळं काही तिथे I catching अजिबात जाणवलं नाही. आणि अशातच आज तो पहिल्यांदा त्याच्या बेडरूममधली खिडकी उघडतो आणि बाहेर बघू लागतो आणि खिडकी उघडल्यानंतर त्याला जे दिसतं ते अतिशय भयानक होतं, कारण एक 100-150 मीटरवरतीच त्याच्या डोळ्यासमोर एक ख्रिश्चन कब्रिस्तान होतं. हे पाहिल्यानंतर शिवांशच्या छातीमध्ये एकदम धक्काच बसतो. तो पहिली त्याची विंडो जोरात स्लाईड करून बंद करतो आणि आता त्याला कळतं की त्या ब्रोकरने हा फ्लॅट आपल्याला एवढ्या कमी रेंटमध्ये कसा दिला. आता घड्याळामध्ये रात्रीचे 11:30-12 वाजले असतील.
आणि आता शिवांशला झोप यायला लागली होती, म्हणूनच तो झोपी जातो आणि पुन्हा रात्री अचानकपणे त्याचे डोळे उघडतात. तो त्याची नजर घड्याळाकडे फिरवतो तेव्हा त्यामध्ये पहाटेचे 4:25 झाली होते आणि तितक्यात त्याला टेबलवरती जो काचेचा ग्लास त्याने ठेवला होता तो फुटल्याचा आवाज येतो. तो डचकून उठतो आणि लाईट लावतो. तेव्हा त्याला दिसतं की काचेचे तुकडे संपूर्ण रूममध्ये पसरले होते आणि ते सगळे तुकडे गोळा करत असतानाच त्याच्या मानेवरती एसीपेक्षाही थंड असलेली हवा येऊन धडकते आणि त्याची नजर बेडरूममधल्या खिडकीकडे जाते, जी त्याने रात्री कब्रिस्तान पाहिल्यावरती बंद केली होती. शिवांशच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. त्याची हार्टबीट आता रेस करायला लागली होते. त्याला दारून घाम फुटला होता आणि तो कसाबसा खिडकी बंद करण्यासाठी जातो आणि त्याला समोरच्या कब्रिस्तानमध्ये एका लाईटखाली 4 ते 5 ब्लॅक शॅडोज दिसतात आणि तो जसं हे पाहतो तशी ती खिडकी जोराची बंद करतो आणि तितक्यातच रूममध्ये असलेला आरसा फुटतो, लाईट बल्ब फुटता, टेबलवरती जेवढं काही सामान होतं ते खाली पडतं आणि तो फॅन चालू होतो आणि त्यामध्येच पाठीमागे हॉलमधून त्याला एका किंचाळीचा आवाज ऐकू येतो. शिवांश पळत हॉलमध्ये जातो आणि त्याला समोर तीच एक ब्लॅक शॅडो उभी दिसते, जी हळूहळू आता कोपऱ्यामध्ये डिसॅपियर होते. शिवांश एका एक क्षणाचा विचार न करता सरळ आपला फोन घेतो आणि त्या फ्लॅटच्या बाहेर धूम ठोकतो. बाहेर आल्यानंतर तो पहिला जवळच राहणाऱ्या मित्राला फोन लावतो आणि त्याकडे जातो आणि त्याला झालेली सगळी हकीकत सांगतो. पहिला तर त्याच्या मित्राचा म्हणजे अविनाशचा त्यावरती विश्वासच बसत नाही. तो बोलतो की तू काय काल रात्री ड्रिंक वगैरे केली होतीस का? अविनाश फुल जोशमध्ये बोलतो की चल माझ्यासोबत, आत्ता आपण बघूया त्या फ्लॅटमध्ये नक्की काय आहे ते. यावर शिवांश सरळ नाही म्हणून हातच वरती करतो. डोळ्यासमोर सकाळचा सूर्य दिसल्यानंतर फायनली शिवांश कन्व्हिन्स होतो आणि ते दोघेही त्या फ्लॅटमध्ये एंटर होतात. आणि अविनाश जेव्हा त्या फ्लॅटची अवस्था पाहतो तेव्हा त्यालासुद्धा धक्काच बसतो. त्या फ्लॅटमध्ये सर्वत्र काचा पडल्या होत्या, अशी एकही काच नव्हती जी साबूत होती, इन्क्लुडिंग ऑल बल्ब्स ते सुद्धा फुटले होते. कपाटामधले कपडेसुद्धा जमिनीवरती अस्ताव्यस्त पडले होते. असं वाटत होतं की कोणीतरी या फ्लॅटमध्ये दरोडा टाकला आहे. ते दोघे पण आता घाबरत घाबरत सगळं सामान साफ करायला घेतात आणि त्यातच अविनाश बोलतो की आजच्या आज तू माझ्या फ्लॅटमध्ये शिफ्ट हो. यावर शिवांश ऑफकोर्स हाच बोलतो. थोड्या वेळाने शिवांश ब्रोकरला फोन लावतो आणि त्याला खडसावतोच की तुम्ही मला कसला फ्लॅट दिलाय, तुम्ही माझ्यापासून या फ्लॅटबद्दल काय काय लपवलं हे मला खरोखर सांगा. यावर तो ब्रोकर सरळ बोलतो की मी काय नाही लपवलं आणि तो फोन कट करतो. ते दोघेही पटकन त्या बिल्डिंगच्या खाली येतात आणि शिवांशला त्याच बिल्डिंगमध्ये राहणारा एक माणूस दिसतो जो त्याने येताना जाताना तिथे पाहिला होता. शिवांश त्या माणसाला डायरेक्ट विचारतो की काका, त्या चौथ्या मजल्यावरच्या फ्लॅटमध्ये काही झालं होतं का किंवा तिथे आधी कोण राहायचं? यावर तो माणूस सांगतो की 5 वर्षापूर्वी त्या फ्लॅटमध्ये एका मुलीने कामाच्या लोडमुळे बेडरूममध्ये फॅनला लटकून आत्महत्या केली होती आणि तेव्हापासून तिथे कोणी राहत नाही आणि कोणी समजा आलंच तर ते जास्त काळ टिकत नाही आणि तुम्ही दोघे तो फ्लॅट भाड्याने घेणार असाल तर बिलकुल घेऊ नका. त्या माणसाचं हे बोलणं ऐकल्यावरती या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकते. ते सरळ टेम्पो बोलवतात आणि अविनाशच्या फ्लॅटमध्ये सगळं सामान शिफ्ट करतात आणि सामान पॅक करत असताना अविनाश शिवांशला विचारतो की हा वरचा बेडरूमधला फॅन पण घ्यायचा ना आपल्याला. यावर शिवांशला कळून चुकतो की हे सगळं काही या फॅनमुळे झालं आहे आणि हा तोच फॅन आहे ज्यावरती लटकून त्या मुलीने फाशी घेतली होती. तो अविनाशला बोलतो की अजिबात नाही, या फॅनला आपल्याला हातसुद्धा लावायचा नाही आहे आणि असं बोलून ते दोघेही त्या फ्लॅटमधून निघून जातात. आता अविनाशसोबत जे घडलं ते खूपच भयानक होतं. त्याला वारंवार त्या घरामध्ये पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज जाणवत होत्या, तरीसुद्धा तो त्याकडे दुर्लक्ष करत होता. हा म्हणजे त्याला कळत नव्हतं की या सगळ्या पॅरानॉर्मल घटना आहे. त्याला वाटायचं की हे नॉर्मलच आहे आणि त्याच्या जागेवरती कोणीही असेल तर तो सुद्धा त्याला इग्नोरच करेल. आणि फायनली त्याच्यासोबत जे घडायला नव्हतं पाहिजे तेच घडतं. आता शिवांशला विचारपूस केल्यानंतर असंही कळतं की ज्या ज्या लोकांच्या फ्लॅटच्या खिडक्या त्या कब्रिस्तानला फेस करतायत त्या सर्व लोकांनी त्या खिडक्या बंद केल्या आहेत. आता या व्हिडिओवरती माझे फायनल थॉट्स नेहमीप्रमाणे असेच असतील की जेव्हा तुम्हाला कधी वाटेल की आपण इथे थांबलं नाही पाहिजे तेव्हा त्या क्षणी तुम्ही तेथून कल्टी मारली पाहिजे, जशी मी आत्ता मारणार आहे. आणि तुमच्यासोबत असा काही भयानक अनुभव घडला असेल तर तो कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला अजिबात लाईक करू नका, शेअर करू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करू नका. जस्ट किडिंग, फक्त अटेन्शन ग्रॅब करण्यासाठी बोललो होतो. हे सगळं करा. आपण भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.